मित्रांनो, तुम्हाला पण अशी काही घोर छान खत बनवायची आहे तुमच्या झाडासाठी, ज्याला टाकल्यावर तुमचं झाड फुलं अजून फळांनी भरून जाईल, तर या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहाल. चला व्हिडिओला सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वेदांग आणि मी तुमचं स्वागत करतो Vedang gardner यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी हे जे तुम्ही काळं घोर खत बघितलं, याला vermi compost म्हणतात. तर हे vermi compost घरी कसं बनवायचं असते मी तुम्हाला हे सांगणार आहे. याला आपण गांडूळ खत पण म्हणतो. तर चला बघू आपण याला कसं तयार केलं जाते.
हे बनवण्यासाठी मित्रांनो तुम्हाला किचनचा ओला कचरा लागेल. किचनचा ओला कचरा घेऊन घ्याल. अजून हे वाळलेले झाडाचे पानं आहे, जे झाडाचे पडतात ते वाळलेले पानं घ्यायचे आहे आणि किचनचा हा ओला कचरा घ्यायचा आहे. आणि ओल्या कचऱ्यामध्ये एक अजून एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे, जेव्हा आपण vermi compost म्हणजे गांडूळ खत जेव्हा बनवतो आहे तर त्याच्यात आपल्याला कांदा लसूण वगैरेचे टरफलं नाही टाकायचे, ते चांगले नसतात. अजून डेअरी प्रोडक्ट्स नाही टाकायचे, दूध दही किंवा तुम्ही चायपत्ती, जसं आपण मागच्या खतामध्ये चायपत्ती टाकायचो तर ते नाही टाकायचं आहे, कारण ते आपण मायक्रो ऑर्गॅनिझमनी खत बनवायचो, त्याच्यासाठी आपण चायपत्ती टाकायचो. तर याच्यात तुम्हाला चायपत्ती म्हणजे डेअरी प्रोडक्ट्स कोणतेही नाही वापरायचे, मीठ वगैरेचे पदार्थही कोणते नाही वापरायचे, कांदा लसूणचे टरफलही नाही वापरायचे. तसं तुम्हाला हे घेऊन घ्यायचं आहे पोतं, पोतातच बनवा, खूप चांगली खत बनते. सगळ्यात खालच्या याच्यात तुम्हाला पानं टाकून द्यायचे आणि आजूबाजूने छोटे मोठे छिद्र करून द्याल, थोडेसे एक दोन, जास्त नाही लागत. आणि मग तुमचा जो ओला किचनचा कचरा आहे तो टाकून द्यायचा आहे. आता मी हे थोडंसंच बनवत आहे, माझ्याकडे बनलेली आहे सध्या म्हणून म्हणून मग आता मी हे डायरेक्ट बनवेल, जास्त खत नाही बनवणार. तर थोडासा मी कचरा टाकून दिला, मग त्याच्यावर ओला कचरा टाकून दिला, अजून मग लास्टमध्ये मी हे शेणखत टाकून दिला. आणि याच्यात मातीही नाही टाकायची आहे, तुम्हाला वाटलं तर एखाद थोडीशी माती टाकू शकता, पण याला माती नाही टाकायची आहे. तेव्हाच मग तुमचं हे प्युअर vermi compost बनेल आणि खूप छान बनेल. आता याच्यात अजून काय टाकायचं आहे ते सांगतो. थोडंसं तुम्ही गांडूळ वगैरे टाकू शकता, अर्थवॉर्म्स ज्यांना म्हणतात, तर ते अर्थवॉर्म्स कुठे मिळू शकते, जिकडे कचरा वगैरे जमा करतात लोकं, तर तिकडे थोडंसं साईड साईडवर तुम्हाला अर्थवॉर्म्स मिळू शकतात मातीत. किंवा तुम्ही घरी जसं आता तर मित्रांनो पावसाळा सुरू आहे, खूप पाऊस पडतो, त्याच्यामुळे काय जे अर्थवॉर्म्स असतात ते मातीवरच येऊन जातात, तर ते तुम्हाला गार्डन वगैरेमध्ये किंवा तुमच्या घरच्या गार्डनमध्येही मिळून जाईल.
अजून एक गोष्ट मित्रांनो, जो पेरू आहे तुम्हाला या खतात टाकायचा आहे, सडका पेरू पण असेल तर फार छान. त्याने काय होईल, हे जे गांडूळ आहे अर्थवॉर्म्स हे बन तयार होणं सोपी राहील.
तर मी माझ्या घरच्याच गार्डनचे अर्थवॉर्म्स जमा केले, सहा सातही असले तरी चालेल. सहा सातही जे अर्थवॉर्म्स आहेत ते तुम्ही त्या वर्मी कंपोस्टमध्ये टाकाल तर ते आपोआपच हळूहळू ते त्यांची संख्या वाढणं सुरू होऊन जाते, तर ते आपोआपच वाढून जातात. तर थोडेसे असले अर्थवॉर्म्स तर टाकून द्या, एखाद दोन असले तरी चालेल, एखाद दोन्हीही काम होऊन जाईल, ते हळूहळू वाढतील. फक्त जे मी सांगितलं डेअरी प्रोडक्ट्स मीठ वगैरे नाही टाकायचं, ते नाही टाकलं असेल तर ते जगून राहतील आणि वाढतील पण.
मग तेच अर्थवॉर्म जे आहे गांडूळ आपले ते या खतला बनवतील. तर हे असं वर्मी कंपोस्ट म्हणजे गांडूळ खत बनून जाईल. आणि याला बनायला दोन ते तीन महिने लागेल. तर दोन ते तीन महिने आपण वाट पाहाल आणि मगच हे झाडात वापराल. मग हे असं खत छान बनून जाईल. जसं आता गांडूळ वगैरे तुम्हाला मग याच्यात नक्की वापरायचं आहे, त्यानेच तुमचं खत बनेल. मित्रांनो, आता बघू याला वर्मी कंपोस्टला झाडात वापरायचं कसं असतं. हे वर्मी कंपोस्ट आहे तर हे तुम्हा आम्ही प्युअर बनवलेलं आहे आपण, तर याला कमीच टाकावं लागेल. तर हे थोडंसं असं मूठभर बघा किती मोठा हा हे आहे आपली कुंडी, पण तरी आपण याच्यात थोडंसंच टाकत आहे. आणि मग आपण त्याची चांगली खुरपी करून देऊ. मग खुरपी केल्यानंतर तुम्हाला थोडंसं हलकंसं असं पाणी स्प्रे करायचं आहे. आणि मग दोन दिवस दोन दिवस तुम्हाला पाणी नाही टाकायचं आहे. त्याच्यानंतर जसं तुम्ही रेग्युलर पाणी टाकायचे झाडाचे तसंच करा. किंवा पाऊस येत असला तर काही हरकत नाही, मग पा पाणी टाकूच नका, सरळ तुम्ही खत टाकून खुरपी करून द्या, पावसाने ते आपोआप सगळं होऊन जाईल. आणि हे खता वगैरेमध्ये शेड एरियामध्येच ठेवायचं आहे, बकेट्स वगैरेमध्ये बनवू शकता, पण आपलं जे पोतं आहे त्याच्यात हे फार छान बनते, तर पोत्यातच बनवा. आणि अर्थवॉर्म्स जे मी म्हटलं गांडूळ वगैरे ते नक्की याच्यात टाका. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अजून मित्रांनो तुम्हाला झाडाबद्दल काही विचारायचं असते तर माझा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता, लिंक मी कमेंटमध्ये लिंकला क्लिक करून जॉईन करू शकता. धन्यवाद.